कराड तालुक्यातील इंदोली गावात जुन्या व अरुंद पुलाच्या जागी नवीन व विस्तृत पुलाचे काम सध्या वेगाने सुरू आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून या पुलासाठी सोळा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. इंदोली गाव राष्ट्रीय महामार्गालगत असल्यामुळे या भागातील नागरिकांना सतत वाहतूक कोंडीचा त्रास होत होता. जुन्या पुलाच्या जागी नवीन पूल झाल्यामुळे चोरे, मरळी, धावरगाडी, वडगाव, भांबे आदी गावातील नागरिकांना प्रवास सुलभ होणार आहे. पुलाचे काम दर्जेदार पद्धतीने व लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे इंदोली येथे नव्या पुलाच्या उभारणीसाठी निधी देण्याची मागणी केली होती. त्यानुसार फडणवीस यांनी या पुलाच्या उभारणीसाठी थेट अर्थसंकल्पात सोळा कोटी रुपयांची तरतूद केली. या नव्या पुलामुळे वाहतूक कोंडी, जीर्ण रस्ते व अपघातांचा धोका कमी होणार असून स्थानिक व्यापार, शेतकरी व विद्यार्थ्यांचा प्रवास अधिक सुरक्षित होणार आहे.
सध्या मी जो उभा आहे ते इंदोली येथील जुन्या पुलावर, तारळी नदी काठावर हा पूल आहे. या पुलाशेजारी आता नवीन पूल बांधण्याचं काम सुरू झालं आहे. भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष आणि कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून सुमारे सोळा कोटींचा निधी या नव्या पुलासाठी मंजूर झालेला आहे आणि त्या माध्यमातून या कामाला सुरुवात झालेली आहे. नव्या पुलामुळं या परिसरातील वाहतुकीला अत्यंत म्हणजे जी आत्तापर्यंत अडथळा निर्माण होत होता, अवजड वाहतुकीला जो त्रास होत होता तो सर्व दूर होणार आहे. त्यामुळे हा नवीन पूल या परिसरातील वाहतुकीसाठी अत्यंत दिलासादायक ठरणार आहे.